पंडित भीमसेन जोशी आणि स्वराल स्वरलयचा भक्त म्हटल्यानंतर थोडा पॉज घेतला मी सभ्य म्हणायला त्याच्यातून काही विपरीत अर्थ काढू नये अशी माझी इच्छा आहे मी विचार करतोय की माझा सत्कार कुठे <laughs> कशासाठी आहे पंच्याहत्तर वर्ष वयाला झाली याच्यासाठी मी काही स्वतंत्र खटपट केली नाही एकच आहे हल्लीची परिस्थिती त्याची अवस्था मिळणारं धान्य मिळणारी औषधं तर रस्त्यात चाललेले ह्याचा जीव गो का त्याचा जीव गहून चाललेले वाहनं या सगळ्यातून बचावून राहिलो त्याअर्थी माझा पण मला विचार केल्यानंतर लक्षात आलं की मला बचावणारं कारण होतं की कशासाठी जगायचं आहे ते मला गाणं ऐकण्यासाठी जगायचं होतं <प्राथ> मी केवळ ह्या मांडवांकडून सांगतो असं नाही पण आयुष्यात जर माझी इमानाने कोणी साथ बरोबर केली असेल सुख दुःखाच्या क्षणी ते ते दुःख कमी करणं सुख वाढवणं हे जर कुठल्या कलेने केलं असेल तर ते संगीत कलेने केलं मला सगळेजण विचारतात तुमचं फर्स्ट लव कुठलं काही विचारतात लोक नेहमी सांगतो की माझं फर्स्ट लव संगीत हे आहे आता झालं असं की संगीतावरती उपकार झाले था की काय मला माहिती नाही मी गवई ऐवजी श्रोता झालो आजचा माझा सत्कार एका उत्तम श्रोत्याचा सत्कार बनला आहे असंच मी मानतो हा सत्कार माझा ऐकताचा नसून आपल्यासारखे जे श्रोते रात्रभर इथे गाणं ऐकत बसतात आणि गाणं पटलं नाही तरी पटलं नाही हे मोठ्याने सांगत नाहीत हे सौजन्य सुद्धा ज्यांच्यामध्ये आहे अशा प्रसाद रसिक बंद हा ह्याचा मी प्रतिनिधी आहे असं समजून आपल्यातर्फे मी हा स्वीकार स्वीकार घेतलेला <coughs> मी तसा गाण्याशी धांगडिंग केला नाही असं नाही आहे माझं प्रेम तर होतच पण याम चिंता मी सतत मई सा विरक्ता अशी अवस्था होती की इतर मी बघत होतो गुणी लोकांच्या गळ्यात पडणारी ही कला आमच्या गळ्याच्या आसपास येत नव्हती पण एकच झालं की देव एक काहीतरी काढून देतो एकतरी देतो त्यांनी माझा गळा जरी काढून घेतला असेल कान मात्र फार तेजस्वी ठेवले मी तेजस्वी मुद्दा म्हणतो की कसलाही प्रकार सूर असला तरी ते आत घ्यायला घाबरत नाही <laughs> इथल्या उत्साहामध्ये हो माझं तर घरचा उत्सव असंच मला वाटतं कारण अनेक वर्षापूर्वी चाळीस एक वर्षापूर्वी जेव्हा स्थापन झाले हा उत्सव सुरू झाला स्वरलईचा उत्सव त्यावेळेला दत्तोपन देशपांडे दे, वामनराव देशपांडे दे, नानासाहेब देशपांडे वसंतराव देशपांडे पु ल देशपांडे असे देशपांडे लोकांचे एकमेकांच्या वशिलांनी गाणी की तिथे असं लोकांना वाटतात तसं काही नाही आहे इथे वशिला एकच लागतो तो म्हणजे सच्चा सूर आणि सच्चा ताल आणि सच्ची लय हे जिथे असतील त्याचं घरानं कुठलं गाणं गाणं कुठलं गाव कुठलं हे बघायची आम्हाला कधी गरज पडली नाही हा उत्सव म्हणजे सगळ्या भारताने अहंकार बाळगावा अभिमान बाळगावा अशा प्रकारचा संगीताचा उत्सव आहे की पुष्कळ ठिकाणी गेलेल्या उत्सवानं परंतु लोकांचा विश्वास बसत नाही की वीस वीस हजार लोक तुमचं शास्त्रोक्त गाणं ऐकतात त्यांना शास्त्रोक्त गाणं म्हणजे काहीतरी शिक्षा असं वाटतं हल्ली शिक्षा नेणारी इतकी गाणी असताना शास्त्रोक्त गाण्याचे वाटेल त्याचं कारणच नाही पण सगळ्यात परमतत्व त्या कुठल्या स्वरा लहायचं असेल तर त्यांना कैवल्य स्वरूप देणे आहे ही विद्या मोठी का ही कैवल्य रूपी आहे या स्वराना अर्थ नाही अर्थ नाही म्हणूनच तो शोधत बसायचा असतो आपल्याला व्यर्थी अधिकाचे अर्थ दिसेल त्या व्यर्थामध्ये अर्थ दिसतो आकार काय करतात आ काय का करतात उ काय करतात हात काय करतात अर्थी अर्थ व्यर्थच दिसत ते व्यर्थी अधिकाची अर्थ दिसे त्या म्हणती पिसे त्याला वेळा म्हणतात ज्याला निरर्थकामधला अर्थ दिसतो त्याला वेळा म्हणतात कैवल्य स्वरूपाला कोणी सामोरं जाऊ शकत नाही त्याची ताकद लागते तसं त्या स्वराला सामोरं जायला सुद्धा ताकद स्व लागते आपण आता ऐकत होतं मला वाटतं की बागेश्री संपूच नाही असं वाटत होतं अश्विनी देशपांडे म्हणून म्हणतो असं नाही <laughs> पण पर... <laughs> खरोखरच खरोखरच तिने हा संबंध मंडप बागेश्रीमय करून टाकलेला होता इथं वातावरणात याचं कारण आहे तिच्या रंध्रारंधातून बागेशीर येत होता असं स्वराशी स्वराशी जुंपणं स्वतःला विलीन करून घेणं हे शेवटी आता परमतत्व आहे एकाने विचारलं तर मला गाण्याचा उपयोग काय उपयोगवादी असतात पुष्कळ लोक असतात ह्याचा काय उपयोग त्याचा काय उपयोग हे कशाला ते कशाला त्यानं मी एकच प्रश्न विचारतो तुम्ही कशाला गाण्याचा उपयोग गाणं हाच गाण्याचा उपयोग आहे तो ज्याला कळला त्याचा संवाद सुरू झाला इथे भीमसेन येतात इथे चांगले चांगले येतात हिंदुस्थानाचे येतात बाहेरचेही येतील काही दिवसांनी चांगले चांगले गव्हे वादक येतात नर्तक येतात हे सगळेजण काय करतात एक आनंदाची निर्मिती करून जातात हे जर विचारलं तर हे आनंदनगर आहे संगीत कलेचा कशाचा फायदा जर बघायचा असेल केवळ आनंदाची प्राप्ती या पलीकडे काही नाहीये त्याचबरोबर बागेशी गायला काय झालं आनंद झाला दुसरं काय झालं मनाला शांतता लाभली किंवा मनाला उत्कटतेतील अशा भावना ज्या असतात त्या अधिक प्रज्वलित झाल्या अशा स्वरूपाचा हा आनंद हा देण्याची विद्या जी देण्याच्या विद्याची जोपासना करून ती आपल्यापुढे ठेवणारे कलावंत आणि ती तितक्यात रसिकतेने स्वीकारणारे आपण हा सगळा योग म्हणजे एखाद्या मोठ्या यात्रेच्या योगासारखा योग आहे कोणीतरी मला म्हणाले की सहगंधाला उत्साह आले उरुस होतं मी म्हणतो इतकं चांगलं झालं मला कल्पना नाही <laughs> शेवटी उरूस जत्रा व्हावं हे तर सगळ्यांना वाटत असत वर्षाची जत्रा आणि आठवड्याचा बाजार याच्यावर तर सगळी संस्कृती उभी राहिलेली असते तुम्ही गावातले कलावंत ज्यावेळेला वर्षाच्या दत्रेला येतात त्यावेळी तुमची कला दाखवता हजारो लोक तुमचे बघायला येतात त्या दिवसाची वाट पाहत बाकीचे आठवडे काढायचे असतात संस्कृतीचं लक्षण आहे आपण संस्कृती शब्द आपला वर्चा बरोबर नाही आहे ह्या मी माझ्या कलेनी आनंद देईन मग ती संगीताची असेल किंवा एखादा पैलवान कुस्तीने देईन पण हेतू हा असतो की याचा आनंद मिळावा आणि असा आनंद देणारे असंख्य कलावंत इथे आले त्या मंचावरती गायले नाचले खेळ वाद्य वाजवली आणि हा पवित्र करून ठेवला मंच मी याच्यावर चढताना सुद्धा मला भीती वाटत होती एकेकाळी मी गाणं कमी करत कळत होतो त्यावेळी बिंदी कत्पणे यांची सुद्धा मी केलेली आहे एखादा मनुष्य किती हृदय असू शकतो ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणायला हरकत नाही तसं वसंतराव वगैरे लोकांचं गाणं पडेल कसं याचा मी विचार केला होता पण काही जमणार ते माझ्यावरती मात करून राहिले ते अशा आनंदाच्या सोहळ्यामध्ये सगळे आनंद यात्री लोक जमतात तिथे त्यांनी माझा सत्कार करावा हा माझा सत्कार नसून हा ह्याच्या मागे लागलेली जी भक्ती आहे त्याचा सत्कार आहे कारण आपल्या देशामध्ये भगवंतापेक्षा भक्ताला महत्व जास्त आहे पंढरीची वारी जाते त्यावेळेला विठ्ठल विठ्ठल जिथतो म्हणतात त्यापेक्षा ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम हे जास्त म्हणतो सर ज्ञानबा तुकारामाचा गजर करत करत जातात तिथे आणि तो गजर करत करत जाताना टाळ मृदंग विणा घेऊन जातात म्हणजे संगीत नसेल तर त्यांना ती यात्राही भाविक होणार नाही पुरी होणार नाही एखाद्याने प्रयत्न करून बघावा की पंढरपूरची यात्रा टाळ मृदंग वीणाशिवाय करून दाखवावी पाच पावलं गेल्यानंतर त्याला ट्रॅफिक पोलीस उभा राहिल्यासारखं वाटेल ह्या <laughs> नादाच्या ह्या तालाच्या ह्या लईच्या आनंदामध्ये शेकडो महिनाचा प्रवास होतो तसाच त्याच आनंदामध्ये जीवनाचाही प्रवास होतो तो जीवनाचा प्रवास ह्या लोकांनी इथे सुरू केला तो कसा करावा हे त्यांनी आपल्याला दर्शन घडवलं त्या दर्शनाने आपण तीन दिवसानंतर पवित्र होऊन जाणार आहोत हे पवित्र वर्षभर टिकावं आणि पुढल्या उत्सवाची वाट पाहावी गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या म्हणतात याच्या व्याकरण दृष्ट्या चूक पुढच्या वर्षी या तर लवकर कसे ते या ते जाऊ पण ह्या उत्सवाला सुद्धा सगळे लोक वाट बघत असतात की केव्हा किंवा गंधर्व केव्हा दुसरी गोष्ट म्हणजे नव्या गवयाला नव्या कलावंताला इथे केवढा श्रोता जाणकार मिळतो माझे परत लोक हे म्हणतात की तुमच्याकडे वीस वीस हजार लोक इतकं क्लासिकल गाणं ऐकणारे चमत्कार आहे कारण हा चमत्कार ज्यांनी त्याचं बीज लावलं ज्यांच्या नावाने सुरू झाले ते त्यांच्या पुण्याचं हे फळ आहे रामभाऊ सहायबंदांच्या आजच्या सत्कार माझ्या पुण्या आजच्या प्रसंगी सत्कार झाला तर मला एक गंमत आठवली माझ्या आयुष्यामध्ये मी ज्या पेटी वाजायला आलो तर पहिलं पक्षी चांदी रि बिल्ले मिळायचे बिल्ले तो एक बिल्ला मला सवाईगंद्रांच्या हातून मिळाला होता त्यांचा पास घेऊन मी इथे शिरलो तो अदृश्य रीतीने बिल्ला अजूनही माझ्या हातामध्ये आहे आणि जिथे जातो तिथे मला चांगलंच ऐकायला मिळतं पुष्कळ लोक चिंता करत असतात हल्ली का गाण्याचं काय होणार गाण्याचं गाणं काही होणार नाही गाणं ना हे ना चालणारच आहेत ते सनातन आहे ते कोणीही मारू शकत नाही आता पुढचं पुढचं काय सविचारतात आता हे काय पुढचं नाही तर काय उद्याचं गाणं काय आहे अश्विनी सारख्या मुली सांगतातच ती उद्याचं गाणं काय आहे नवीन कितीतरी तरुण मुली गायला लागले आहेत नेटाने त्याच्या मागे लागलेल्या आहेत मुलं मुली हे इतके प्रयत्न करत असतात हल्ली हल्ली कोणी प्रयत्न करत नाही हे वाक्य शिव म्हातारू वाटते याला काय अर्थ नाही पूर्वीचं हल्ली राहिलं नाही जेव्हा लोक म्हणतात तेव्हा मला नाही वाटत पूर्वीचं त्यांचं तारुण्य राहिलेलं नाहीये बाकी सगळं राहिलेलं <laughs> आहे अमक्या अमक्याने भयंकर तपश्चर्या केली पिसलं गाणं वगैरे जी शब्द प्रगत हे विसरून जाणं भीमसेन जोशीना विचारा की गाण्याचं त्यांनी तप केलं काय मुळीच केलं नाही चांदण्यात हिंडावं तसं ते गाण्यात हिंडले म्हणून तो आनंद घेत हिंडले तप कसं आलं बोलकाच तपस्वी आहे तेजस्वी अरे आम्हाला चांदणा पाहिजे आम्हाला इथे पौर्णिमा पाहिजे आम्हाला तप तप वगैरे भांडणी काय येत नाही ज्याला म्हणून गाण्याची रियाज हा तप वाटला ना तो कधी गवई होणंच शक्य नाही जास्तीत जास्त तो मास्तर होईल कुठे आणि शंभर होत करू जेव्हा लोकांचं जीवन फुकट घालले <laughs> हा आनंदाचा भाग आहे आनंद येत नाही इथे गायला बसतं की आनंद ऐकायला बसतो की आनंद देणाऱ्याला आनंद घेणाऱ्याला आनंद आणि ते देणं घेणं कसं होतं याचं आदर्श उदाहरण आपल्या गाण्याच्याच क्षेत्रामध्ये दिसत हे हृदय ते हृदय गातले असं म्हटलं अर्जुनाला कृष्ण कृष्णाने कसं ज्ञान दिलं की ह्या हृदयाचं काढून त्या हृदयात गायचं हे मी सहज बोलत असताना अलाद्या साहेबांचे नातू बाबा बाबा का मला म्हणाले अहो हे तर आमचे आब्बा म्हणत असत म्हणजे काय ते म्हणत असत की गाणं देणं म्हणजे काय सीना बसीना ह्या हृदयातून त्या हृदयात त्याला सुद्धा सीना बसीना अशा प्रकारचं गाणं जे गुरु ज्यांना लाभले ते भाग्यवान लोक त्या गुरूंचं गाणं त्यांनी वाढवलं मोठं केलं आणि सगळीकडे उलट आता कसं नाव झालं गुरुला सगळ्यात मोठं पारितोषिक आहे शिष्यात इच्छेत काय इच्छेत फी नाही कॅपिटेशन फी तर मुळीच नाही <laughs> शिष्यात इच्छेत पराजय हा लोकांनी असं म्हणावं की भीमसेन म्हणजे कोण असं विचार न व्हायचे आता सवाईगंदरव म्हणजे कोण भीमसेनांचे गुरु हे त्यांना जितकं आवडेल तितकं दुसरं कुठलंही बिरुद्ध आवडणार नाही ना याची मला खात्री आहे अशी विद्या उदार असतानी यांनी दिली त्या हस्तानी दिल्याचा हस्ताच चीज केलं भीमसे जोशी काय आमचे फिरोज दस्तूर काय गंगूबाई काय ह्या लोकांनी या घराने कुठल्या कुठे नेऊन ठेवलं आणि त्याच्यामध्ये निरनिराळे प्रवाह आणले कोंदटपणाने असे एकाच चौकोनात बसून राहिले नाही त्या विद्येला जो चौकोन दिलेला आहे आणि दिलेली आहे त्याचा चौकोन कुठला आणि फ्रीडम कुठला स्वातंत्र्य कुठलं ह्याचा बरोबर अंदाज त्यांनी लक्षात ठेवला आणि त्याप्रमाणे गाणं आपल्यापुढे ठेवलं कुठलं गाणं कमी मानलं नाही गाण्याला तुम्ही लावाल तो सर लावाल त्याच्यामध्ये आनंद देणारा असला ते मोठंच गाणं असतं मला स्वतःला तर तीन मिनिटाची लताची रेकॉर्ड आणि अर्ध्या तासाचं कुठे चांगल्या गवायचं गाणं ह्याच्यात फरकच कळत नाही दोन्ही तेच असतं एक लहान अ असतो एक मोठा असतो एवढं दो तो दोन्ही तर अशा रीतीने चाललेलं गाणं ते गाणं जिवंत राहील आणि जिवंत राहणार आहे अशी ग्वाही पटवणारं हे अशा प्रकारचं श्रोतृवर्ग हा सगळ्या आनंदामध्ये माझा आपण सत्कार केला ते कदाचित सांगता येत नाही शंभरा वर्षासाठी सुद्धा बोलावं लागेल मला इतका मला आनंद ही धमकी आहे असं समजू नये कोणी <laughs> मला माहिती आहे की हा मंच गवयांचा आहे गाणाऱ्यांचा आहे वाजवणाऱ्यांचा आहे तर भाषण करणाऱ्या माणसांनी वेळेस आवरणं चांगलं आहे म्हणून मी आवडतो नाही तर मी रात्रभर बोलत असलो कारण विषय इतका चांगला आहे वातावरण इतकं चांगलं आहे आणि आपण बोलायचं नाही तर काय करायचं आपण माझं ऐकून घेतलं मना मनापासून मना त्याबद्दल मी आपला आभारी आहे ह्या लोकांनी माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे कारण मला एक मोठा श्रोता आहे असं सर्टिफिकेट आज या सत्काराच्या रूपाने मिळालेले आहे ते मिळून मी आयुष्यभर वावरी, उरलेलं जे आयुष्य असेल तिथपर्यंत माझ्या अंगावर ती वावरीन, वागवीन वावरी, असं सांगून मी आपल्याला झालं